मुंबईतील dindoshi मध्ये माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना समोर आली आहे. palanagharaतील लहान मुलींचं लैंगिक शोषण एका 44 वर्षीय आरोपीने केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 5 ते 6 वर्षांच्या या लहान चिमुकल्यांवर आरोपीने लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणी आता dindoshi पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आणि त्याला तात्काळ अटक देखील केली आहे. नेमका प्रकार काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मुंबईच्या dindoshi परिसरातील संतोष नगर येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. 5 ते 6 अल्पवयीन मुलींवर 44 वर्षाच्या नराधमाने विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आरोपी हा त्याच्या घरात ट्युशन घ्यायचा आणि palanaghar देखील चालवायचा. अनेक लहान मुलं या आरोपीच्या घरी palanagharaत आणि ट्युशनसाठी येत होते. पालक मोठ्या विश्वासाने आपल्या मुलांना या व्यक्तीच्या ताब्यात देऊन ऑफिसला जायचे, पण ह्याच व्यक्तीने या पालकांचा विश्वासघात करत 5 ते 6 मुलींवर विनयभंग केल्याचे समोर आले आहे. घडलेल्या घटनेनुसार आरोपीच्या घराशेजारी एक 7 वर्षांची मुलगी राहत होती. ती आरोपीकडे ट्युशनसाठी येत होती. त्यानंतर आरोपी तिला बेडरूममध्ये घेऊन जायचा असा आरोप करण्यात आला आहे. यानंतर मुलीला गेम खेळण्यासाठी मोबाईल द्यायचा आणि नंतर कोवळ्या जीवावर विनयभंग करायचा. हा प्रकार उघडकीस जेव्हा आला तेव्हा dindoshi पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतले आहे. dindoshi पोलिसांनी आरोपीला अटक केल्यानंतर तपासात त्याने आतापर्यंत 5 ते 6 लहान मुलींसोबत अशाच प्रकारचा विनयभंग केल्याचे समोर आले आहे. आरोपीला बोरिवली कोर्टात 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सध्या पोलीस या आरोपीने आणखी किती लहान मुलींचा विनयभंग केला आहे याबाबत अधिक तपास करत आहे. दरम्यान अशीच एक घटना मुंबईतील 7 रस्ता परिसरातून समोर आली आहे. एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी सशस्त्र पोलीस दलात कार्यरत असलेल्या पोलीस कॉन्स्टेबलला अटक करण्यात आली आहे. ही घटना शनिवारी 12 जुलै रोजी आगरीपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. समोर आलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी ही तिच्या घराच्या खाली प्रसाद घेण्यासाठी आपल्या इमारतीबाहेर आली होती. आरोपी पोलीस कॉन्स्टेबलने तिचा पाठलाग सुरू केला आणि लिफ्टमध्ये प्रवेश करण्याचा तिचा प्रयत्न असताना आरोपीने तिला अडवले आणि जबरदस्तीने तिचा हात पकडत तिला जिन्याद्वारे पहिल्या मजल्यावर ओढत आणले. या प्रकारामुळे घाबरलेल्या पीडितेने घरी जाऊन तात्काळ आपल्या आईला संपूर्ण घटना सांगितली. त्यानंतर पीडितेच्या आईने आगरीपाडा पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली आणि तक्रारीच्या आधारे पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलम 74, कलम 78 तसेच पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला.
अशीच एक घटना गेल्या वर्षी बदलापुरात देखील एका नामांकित शाळेत घडली होती. शाळेतील एका कर्मचाऱ्याने 4 वर्षांच्या चिमुरडीवर स्वच्छतागृहात लैंगिक शोषण केले होते. यानंतर बदलापुरातील नागरिकांनी शाळा आणि प्रशासनाविरोधात मोठे आंदोलन पुकारले होते. यावेळी अनेकांनी अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली होती. दरम्यान त्याचा एन्काउंटर करण्यात आला. आता हे जे प्रकरण आपल्या आजूबाजूला घडत आहेत, ज्या विश्वासाने पालक आपल्या मुलांना पाळणाघरात, क्लासेस, शाळेत सोडतात, तिथेच जर असे प्रकार घडत असतील तर मुली सुरक्षित तरी कुठे? याला जबाबदार कोण? या संपूर्ण घटनांवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.